AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नामांकित शाळा आहे. प्रशस्त खेळासाठी मैदान, स्विमिंग पूल, ट्रेनिंग, शिक्षक वर्ग असताना देखील या शाळेमध्ये इतका हलगर्जीपणा कसा झाला? या शाळेची फी ही लाखोच्या घरात आहे. नवी मुंबईमधील अनेक महानगरपालिकेच्या शाळा या ओस पडत चालल्या असून फादर अँगल हे शाळेमध्ये अशी दुर्घटना घडली असताना नवी मुंबईतील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता मुलांना कोणत्या शाळेत टाकायचे असे पालकांना प्रश्न पडलेला आहे. याकडे नवी महानगरपालिका आयुक्त, गृहमंत्री लक्ष घालणार का? मयूरला न्याय मिळेल का? असे मयूरच्या पालकांनी वाशी येथील स्थानिक पोलीस स्टेशनवरती मोर्चा देखील घेऊन गेले होते. आता पालकांची हीच मागणी, मयूरला न्याय द्या. नवी मुंबई ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू बुरे.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत नवी मुंबई नेरूळ येथे. तर एक दीड महिन्यापूर्वी नवी मुंबई वाशीला फादर अँगल स्कूलमध्ये एका शाळेतल्या मुलांची स्विमिंग पूलमध्ये डेथ होते आणि त्याच्यानंतर त्यांच्या परिवाराला काही तासानंतर कळवलं जातं आणि खोटं बोललं जातं की तो व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे, यांना तिथं आतमध्ये एंट्री नाही. तर आता पूर्ण घटनाक्रम जाणून घेऊया त्यांच्याकडून की नक्की त्यांना न्याय मिळाला का आणि चांगले आश्वासनं दिले का न्याय मिळण्यासारखे, आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. त्यांचा पूर्ण परिवार आहे. सर, ही घटना कधी झाली आणि तुम्हाला कधी माहिती पडलं?
<clears throat> सदर घटना 13 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता मी स्टेशनवर उतरलो होतो. त्या दरम्यान नेरूळला त्यावेळी माझ्या पत्नीचा फोन आला की कॉलेजमधून असं असं झालं आहे की मयूरला स्विमिंग करताना काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तर त्यांनी सांगितलं काय घाबरण्यासारखं काही नाही आहे, तुम्ही या. नंतर परत फोन केला की तुम्ही फोर्टिस हॉस्पिटलला येऊ शकता का? मग त्यावर आम्ही फोर्टिस हॉस्पिटलला गेलो. तर त्यावेळी मयूरच्या आतमध्ये इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट चालू होती. त्यानंतर डॉक्टर आले, आम्हाला भेटले, म्हणाले त्याचं हार्ट बंद पडलं होतं, पल्सेस एकदम हे झाल्या होत्या, तर आम्ही ट्राय करतो आहे, शॉक वगैरे देतो आहे, त्यांचं काय सांगू शकत नाही या प्रकरणामध्ये. म्हणून ठीक आहे. त्याच्यानंतर माहिती घेतली तर स्विमिंग पूलमध्ये जवळपास 8 ते 9 मिनटं मुलगा पाण्याच्या आतमध्ये होता. तर 8 ते 9 मिनटं पाण्यामध्ये एखादा व्यक्ती जिवंत कसा राहू शकतो आणि हॉस्पिटलमध्ये यांनी काय केलं? एक तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं, त्याच्यावरती संदिग्धता आहे. कारण आता जे प्रकरणं बाहेर घडतात त्याच्यामध्ये पुराव्यांची खूप छेडछाड होते. मेडिकल रिपोर्टमध्ये काय करतील, कारण आज ते पूर्णपणे चुकलेले आहेत. कारण ज्यावेळी आम्ही CCTV मी पाहिला, स्वतः मला पोलिसांनी CCTV दाखवला, ज्याच्यामध्ये असं स्पष्ट दिसतं आहे की ज्यावेळी हे प्रकरण घडतं आहे, मुलगा माझा स्विमिंग करतो आहे आणि एका ठिकाणी येऊन तो थोडासा फंबल झाला, पाण्याच्या वर खाली तो 3 वेळा त्याने ट्राय केली आहे, पण त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. हे कर्मचारी आहेत, कोण तंबू घेऊन जातो आहे, कोण काहीतरी फोनवरती तिकडे बघून बघतोय आणि तिकडे बघून गप्पा मारतोय, म्हणजे ते प्रोफेशनल नाही आहेत. 101% मला गॅरंटी आहे. आणि याच्यामध्ये लपवा छपवी करतो व्यवस्थापक आहे या स्विमिंग पूलचा, तो याच्यामध्ये सगळ्यात मोठा मला मिळालेली माहिती आहे की तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे.
नाही, तुम्हाला आतमध्ये एंट्री दिली होती का? म्हणजे असं जे घटनाक्रम झाला तिथं आतमध्ये एंट्री दिली होती का तुम्हाला स्विमिंग पूलच्या आजूबाजूला?
स्विमिंग पूलच्या आजूबाजूला आम्ही नंतर गेलो.
नाही, पण तिथं आता सेफ्टीविषयक काही होतं का वस्तू, की काही इमर्जन्सी असेल मुलांना तर तिथं इमर्जन्सी काही सेफ्टीविषयक तुम्हाला दिसलं का काय तिथे?
काही नाही, असं काही दिसलं नाही आम्हाला. म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा पंचनाम्यासाठी गेलो होतो, तेव्हा रात्र होती, त्यामुळे काही स्पष्ट आम्हाला काही दिसलेलं नाही त्याच्यात. पण त्याची जे व्यवस्थापन होतं ना ते एकदम ढिसाळ होतं, कारण CCTV संपूर्ण दिसतं, टंगळमंगळ झालेले, एवढं सेन्सिटिव्ह. पाण्याचा विषय हा सगळ्यात सेन्सिटिव्ह असतो, पाणी, आग आणि इलेक्ट्रिक, ज्याच्यामध्ये माणसाला जगण्याची फार कमी शाश्वती असते. तरी अशा सेन्सिटिव्ह भागातही त्यांची सुरक्षा काहीच नाही. म्हणजे आम्ही कॉलेजच्या माध्यमातून त्याला टाकलं. आता तुम्ही कोणाच्या तरी खातूरमातूर लोकांवरती गुन्हे टाकलेत, त्याच्यामुळे आमचं काय समाधान होणार आहे? कारण खरे आरोपी तरी फादर ॲग्नलचे प्रिन्सिपल आहेत, फादरला सुद्धा मी स्वतः जबाबदारी, कारण त्यांनी ही स्वतः व्यवस्था व्यवस्थित त्यांनी बघितलेली नाही, त्याच्यामुळे हा ढिसाळपणा झाला. त्याचा व्यवस्थापक हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे.
नाही, आता नवी मुंबई पोलिसापर्यंत पण हा प्रकार गेलेला आहे, तर त्यांच्याकडून काही मदत मिळाली का तुम्हाला?
नवी मुंबई पोलिसांनी सुरुवातीला सहकार्याची अशी भूमिका दाखवली, पण नंतर मला संदिग्धता झाली, कारण मी प्रशासनाच्या नावासाठी जोर करत होतो. परंतु त्यांनी नंतर मला तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं प्रशासनाची काय गरज आहे टाकायची, तरी मी त्यांनी मुख्य आरोपीमध्ये त्यांचं नाव टाकलंच नाही प्रशासनाचं, कोच आणि ते 2-3 लोकांचं नाव हे केलेलं आहे. पण माझी मागणी काय होती, प्रशासनाला घ्या, पण त्यांनी त्याला बगल दिली आणि माझ्यावरती प्रेशराईज केलं की प्रशासनाचं नाव नको, तरी मी माझ्या जबाबामध्ये प्रशासनाचं नाव टाकलेलं आहे. तरी मी त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केला, त्यांनी मला चांगलं DCP यांच्याकडे, तरी त्यांनी मला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांनी तपासायला गेलं. पण जे पोलीस स्टेशनमधून जे मला फीडबॅक मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे व्यवस्थित माझं प्रशासनावरती, कारण आम्ही कॉलेजच्या माध्यमातून त्याला टाकलं, आम्ही काय प्रायव्हेट स्विमिंग पूलमध्ये त्याला टाकलेलं नव्हतं.
नाही, आता सर्वसामान्य सरकार आहे बोलतात, आता मुख्यमंत्री पण सर्वसामान्य जाऊन भेटतात, तर त्यांच्याकडून काय अपील आहे तुमची, काय सांगाल तुम्ही?
मला मुख्यमंत्र्यांकडून खूपच मोठी अपेक्षा आहे, कारण ते जनमानसामध्ये जास्तीत जास्त ते फील्डवर्कवरती त्यांचा हे आहे, भर आहे. आणि सामान्य जनतेमधले ते स्वतः काय एवढा प्रोटोकॉल पाळत बसत नाही, त्यामुळे मला 101% गॅरंटी की ते मला ह्या प्रकरणामध्ये न्याय देणारच, 100% देतील.
नाही, पण आता तुमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या, कुठंतरी न्याय मिळाला नाही फादर अँगलकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून किंवा शासन प्रशासनाकडून, तर पुढची भूमिका कशी असणार आहे तुमची?
माझी पुढची भूमिका असणार आहे की मी विधान भवनामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि तिथून मग मला माझं पुढचं पाऊल आमरण उपोषणाचं असू शकतं, कारण मला आता जसा कसा रिस्पॉन्स मिळतो आहे पुढे, जर नाही मिळालं तर मी आमरण उपोषण.
पाण्याखाली होता आणि तुम्ही आमच्याकडून काहीच अपेक्षा करू नका. हे शब्द जेव्हा आम्ही त्यांचे ऐकले तेव्हा आम्हाला तिथली परिस्थितीची गंभीरता जाणवली आणि आम्हाला असं लक्षात आले की जे कॉलेजने आम्हाला सांगितलं होतं त्याच्यात आणि ह्याच्यात खूप मोठी तफावत होती. तर आम्हाला एकूण परिस्थिती लक्षात आल्यावरती आमचं फोकस फक्त एवढंच होता की तो बरा व्हावा. पण संध्याकाळ होता होता डॉक्टरांनी डिक्लेअर केलं होतं की तो आता जगू शकणार नाही, त्याचे मल्टिपल अवयव जे आहेत ते आता काम करायचे बंद केलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला क्लिअर कट सांगितलं की असं. पण आम्ही सर्व तिथे बिझी असताना एकीकडे आम्ही जे कॉलेज प्रशासनाचं बिहेवियर एकूण बघितलं, जे फादर अँगल वाशीचे जे काही तिथले लोक आले होते ते स्टार्टिंगला जिथे लोक होते जेव्हा ह्या बातमीची चुलबुल सुरू झाली तसे तिथून त्यांनी पळ काढलेला होता. तोपर्यंत आम्ही त्यांच्याकडे जाऊन जाब विचारणार की बाबा ॲक्च्युअल तुम्ही जे आम्हाला सांगितलं होतं आणि हे काय घडले आता. आमचा एक लाख मोलाचा मुलगा आमच्या हातातून तेव्हा निघून गेला होता आणि त्यांनी तिथून त्वरित पळ काढला. तिथे आम्हाला कुठलाही त्याच्यानंतर त्यांचा फादर किंवा तो कोच किंवा कुठला स्पोर्ट्सचा जे पण इन्चार्ज होते ती लोकं जी इनिशियली तिथे भेटली होती आणि मोठे मोठे आश्वासन की काहीच नव्हतं झालं, इवन त्याने डोळे उघडले होते आणि त्याने क्लॅपिंग केली होती त्यांनी त्याच्यासाठी वगैरे, असं काही आम्हाला एकंदरीत त्यांच्यात दिसलं नाही. त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला हे कळल्याच्यानंतर ते लोकं तिथून गेले आणि आम्ही जी रीतसर पद्धतीने जाण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही पोलीस स्टेशनकडे गेलो किंवा तिकडे दाद मागितली, आम्ही वाट बघितली, आम्ही सरळ मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा, पण एकंदरीत आम्ही आमच्या पेशंटची परीक्षा घेतली गेली इथे आणि त्याच्यामध्ये काय झालं की या मुलाला न्याय मिळवून देणं ही गोष्ट वेगळीच राहिली आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची बदनामी सुरू केली. म्हणजे ती एक म्हण आहे ना की जर तुम्हाला त्याच्यावर जिंकता नाही आलं तर त्याची बदनामी सुरू करावी, असं त्याचं एकूण चरित्र खराब करण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीत सर्व न्यूज तोपर्यंत आमच्यापर्यंत कुठलीच मीडिया पोचली नव्हती या 2 महिन्यामध्ये आणि ज्या पण बातम्या आल्या त्याच्यात खूप साऱ्या बातम्या फेक होत्या की तो इतर मुलांना घेऊन गेला पूलवरती किंवा तासाच्या नंतर पण आपण बघतोय आता जे पण घटनाक्रम होत आहेत, आजूबाजूला ज्या घटना घडतात त्यांचा CCTV footage पहिला मीडियामध्ये रिलीज होतो, पण ह्या घटनेचा CCTV footage आजपर्यंत मीडियामध्ये रिलीज झालेला नाही आहे. जर तो रिलीज झाला तर हे जे पण खोटं नाटं जे आलेलं आहे कॅमेऱ्यावरती ते एकाच फटक्यामध्ये ते पुसलं जाईल. कारण जी पण घटना झालेली आहे, सदर घटना 2:08 सुरू झालेली, तर हे जे टायमिंग आहेत जे तुम्ही बघितलं तर हे त्याच्या स्विमिंग क्लासच्या आतमध्ये झालेले ही घटना आणि एकंदरीत कॅमेऱ्यावरती असं तुम्हाला दिसून येईल की बाबा तिथे जे प्रोटोकॉल्स असतात, जे नवी मुंबईने प्रोटोकॉल्स ठेवलेले आहेत की बाबा तिथे हेड काउंटर पाहिजे किंवा मुलांच्या सुरक्षिततेसाठी लाईफगार्डांनी जे रिस्पॉन्सिबिलिटी तिथे असायला पाहिजे किंवा मुख्यत्वे तो ज्या तलावात पोहत होता तो तलाव हा इंटरनॅशनल लेवलच्या स्पर्धकांसाठी बनलेला होता. आम्ही जेव्हा पंचनामासाठी गेलो, आम्हाला हे लक्षात आलं की त्या तलावाची खोली 15 फीट आहे, 6 फीट आहे, त्याच्यानंतर 9 फीटाची पायरी आणि 15 फीटाची पायरी. तर एजप्रमाणे की खरंच तिथे त्या मुलांना अलाव केलं पाहिजे होतं की ती तेवढी एक्सपर्ट नव्हती मुलं, आणि जरी एक्सपर्ट नव्हती जर त्यांना शिकवत होतात तर तुमचे प्रशिक्षक कुठे होते त्यावेळेला? आणि मुलगा 10 मिनटं पाण्यामध्ये राहिल्याच्या नंतर हे जे हॉस्पिटलला एक जे आम्ही दृश्यम मूवीसारखं पाहिलं ते आम्हाला एकंदरीत चुकीचं दिसतंय की ह्यांनी फक्त आम्हाला दाखवलं. जर हे आज रिलीज झालं की ती सदर घटना, त्या मुलाचा जीव जो आहे तो स्विमिंग पूलवरतीच गेलेला आहे, हे एक अटळ सत्य आहे. जेव्हा हे रिपोर्ट्स, मेडिकल रिपोर्ट्स बाहेर येतील तेव्हा हे कुठे ना कुठेतरी साध्य होणारच आहे. तर आम्ही एकंदरीत अजून पण आपल्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवून ज्या काही आम्ही गोष्टी करत आहोत ते कायद्याच्या अंतर्गतच करत आहोत.
त्यावेळेस आम्हाला काही गोष्टींबद्दल संशय निर्माण करणाऱ्या घटना जाणीव झाली, कारण 10 मिनटं पाण्यात राहणे आणि त्याच्यानंतर त्यासाठी जो पुढचा फार्स आहे, म्हणजे आपण त्याला एक भासवण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही प्रयत्न करतोय वगैरे, हे सगळ्या गोष्टी संशयाच्या भोवऱ्यात दिसतात. कारण 10 मिनटं माझ्या माहितीनुसार कोणताही मुलगा किंवा कोणताही व्यक्ती पाण्यात जिवंत राहणे ही खूप आव्हान आहे आणि हे गोष्टीत बऱ्याच गडबडी आहेत. तर खऱ्या अर्थानं शासनाने स्विमिंग पूलच्या बाबतीत काही अटी आणि शर्ती ज्यावेळेस फादर ॲग्नलनी परवानगी घेतली असेल त्यावेळेस त्यांना अटी आणि शर्ती घालून दिल्या असेल, त्या अटींच्या शर्तींचा भंग त्या ठिकाणी झाला आहे असं CCTVच्या फुटेजमध्ये दिसून येत आहे. आम्ही स्वतः ते CCTV footage पाहिलेलं आहे. तो मुलगा 3 वेळा मदतीसाठी बुडताना दिसतोय, आजूबाजूला मुलं पोहतात, बाजूला ते जे हे आहेत काय बोलतात गार्ड, ती लोकं साईडने दुसरी कामं करतात. म्हणजे त्यांची नेमणूक लाईफ गार्ड म्हणून झाली होती का इतर कामासाठी झाली होती, हा एक प्रश्नचिन्ह सर्वसामान्य नागरिकांसमोर येतो. दुसरी गोष्ट, शासनाचे जे ऑडिट असतात सुरक्षितताबाबत, ते ऑडिट त्या ठिकाणी होतं आहे की फक्त कागदोपत्री ऑडिट होतं आहे? कारण एवढी मोठी शाळा आहे, एवढं मोठं नाव आहे आणि इतके हुशार विद्यार्थी येतात तिथे, तिथे सगळे टॉपर विद्यार्थी येतात, तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळताय काय, असे प्रश्न सामान्य नवी मुंबईकरांच्या मनात तयार झालेले आहे. संबंधित जो घटनेचा प्रवास पाहता पालकांना त्यांनी विश्वासात घेऊन काय घडलं आहे, कशाने घडलं आहे, थोडासा विश्वास, सांत्वन देणं गरजेचं होतं. सांत्वन तर सोडाच, त्यांनी मागितलेली भेट ही तिला केराची टोपली दाखवून त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. यातच बऱ्याच काही गोष्टींचं गोड बंगाल जाणीव आणि त्याची चर्चा समाजामध्ये होताना होते. आज नवी मुंबईमध्ये एवढी मोठी घटना होते आणि ह्या घटनेचं म्हणजे जे मोठा मीडिया आहे, जो मीडिया नॅशनल लेवलला चालतो, त्यापर्यंत ही बातमी येत नाही, हा पण संताप लोकांमध्ये दिसून येतो. दुसरी गोष्ट, जे सामाजिक कार्यकर्ते स्वतःला समजतात, नवी मुंबईमध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते, त्या लोकांनी या विरोधात एक भ्र शब्दाचं सुद्धा कमेंट कोणत्या पेपरला येत नाही, यातच बऱ्याच गोष्टी छिपलेला जाणीव होते. पण खऱ्या अर्थाने मी कौतुक करतो सगळ्या रहिवाशांचं आणि सर्व रहिवाशांचा आभार मानतो की हा लढा रहिवाशांनी स्वतःच्या हातात घेऊन निवेदन देण्याच्या बहाणाने आज त्या ठिकाणी जाऊन उत्स्फूर्त लोकांनी त्यांना निवेदन दिलं. आणि खऱ्या अर्थाने जो सोशल मीडिया आहे तुमच्यासारखा, की त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या घटनेला वाचा देण्याचं काम तुम्ही छोट्या मीडियाने केलेलं आहे. त्याबरोबर त्या मीडियाचंही कौतुक. ही लढाई आज सुरू झाली. ह्या लढाईत कोण दोषी, कोण हे, हा प्रशासनाचा किंवा पोलीस प्रशासनाचा तपासाचा भाग आहे. पण एवढं बाकी निश्चित आहे की आदरणीय शिंदेसाहेब हे खूप संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यापर्यंत जर हा विषय पडला तर मयूरला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आशा व्यक्त करतो.
आंदोलन मोठ्या संख्येने उपस्थित होते, पण आता नवी मुंबईकरांचा काय प्रतिसाद आहे? कोणाचे फोन वगैरे येतात का मदतीसाठी? काय परिस्थिती आहे आता?
हो, खरं तर म्हणजे आता 20 तारखेला जे आम्ही आंदोलन केलं फादर ॲग्नल कॉलेज वाशीच्या त्यांच्या गेटसमोर आम्ही एवढी जवळजवळ 300-350 लोकं मिळून आम्ही गेलो होतो निवेदन देण्यासाठी. तेव्हा त्यांनी त्याची दखल घेतली आणि आम्हाला भेटण्याची वेळ पुढे ठरवण्यासाठी त्यांनी मंगळवारपर्यंतचा वेळ आमच्याकडे मागितला आहे. तरी ही घटना एवढ्या संख्येने लोकं तिथे उपस्थित राहिल्यामुळे घडली आहे, कारण त्यापूर्वी त्यांनी 2.5 महिने आमच्याकडे जराही लक्ष दिलं नव्हतं, कोणत्याही प्रकारचा संपर्क साधला नव्हता. आणि आता हे आंदोलन केल्यानंतर बऱ्याचशा न्यूजपेपरमध्ये, चॅनलमध्ये आपली ही न्यूज लोकांपर्यंत पोहोचली. त्यातून आम्हाला बऱ्याचशा संस्था, काही लोकांचे फोन वगैरे यायला लागले. त्यांनी सांगितलं तुम्ही या आंदोलनात आम्ही तुम्हाला सहकार्य करू वगैरे, अशा प्रकारचे मला फोन कॉल्स येतात. आणि तर त्याच्यामधून म्हणजे खरंच असं कुठेतरी वाटायला लागलं मनाला की नवी मुंबईकर आता जागा झाला आहे आणि आपल्या बाळावर जो अन्याय झाला आहे त्याची जीवाचा फोडण्याचा आपण प्रयत्न केला आहे, त्याचं सार्थक होईल असं कुठेतरी वाटायला लागलं. कुठेतरी मनात असं वाटतं आहे की आम्हाला नक्कीच लोकांचा सहकार्य मिळणार आहे इथून पुढे. आणि मी अजून पालकांना सांगेन, म्हणजे ज्यांची मुलं फादर ॲग्नल कॉलेजमध्ये शिकत आहेत त्या पालकांनीसुद्धा त्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी म्हणून आम्हाला जॉईन व्हावं असं मी आवाहन करेन त्यांना, की त्यांनी स्वतःच्या मुलांना पुढे सुरक्षा मिळेल, ती सुरक्षित राहतील या दृष्टीने माझ्या मुलाच्या आंदोलनामध्ये त्यांनी सहकार्य करा, जेणेकरून न्याय मिळवण्यासाठी मला मदत होईल. आणि पोलीस प्रशासन तर काय कसं काम करतं आहे आपली चर्चा झालीच त्याच्यावर. तिथून पुढे मी कमिशनर साहेबांना विनंती करेन की त्यांनी या केसमध्ये लक्ष घालावं आणि खरोखर एक बाळाला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करावी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.